डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त उपजिल्हा रुग्णालय माणगाव येथे चौदा एप्रिल रोजी स्तुत्य उपक्रम राबवत उद्योजक नरेश अहिरे यांच्या सहकार्यातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून रुग्णांना फळवाटप करण्यात आलं आहे. यावेळेस उद्योजक नरेश अहिरे म्हणाले, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती जगभरात वेगवेगळ्या स्वरूपात साजरी केली जाते, परंतु आज आम्ही उपजिल्हा रुग्णालय माणगाव येथे रुग्णांना फळ वाटप करून आणि आर्थिक मदत करून ही जयंती साजरी केली आहे. प्रसूती कक्षात लहान बालकांना बघून आम्हाला एक वेगळाच आनंद झालाय. शिक्षण घ्या व मोठे व्हा हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला संदेश सर्वांनीच पाळायला हवा. आपल्या पाल्याला सुशिक्षित करून भारताचा सुसंस्कृत नागरिक बनवण्यासाठी देखील त्यांनी आवाहन केलं आहे.
प्रथम सगळ्यांना जयंतीच्या पुन्हा हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी आज आम्ही रुग्णालयामध्ये या ठिकाणी येऊन जे फळवाटप केलेलं आहे, तुम्हाला तर सगळ्यांना कल्पना असेल, आज महाराष्ट्रात नव्हे तर भारतात नव्हे तर संपूर्ण देशाभरात आणि जगभरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची जयंती साजरी केली जाते. आणि प्रत्येकांचे विचारांनी प्रत्येकांचे विचार करून आणि प्रत्येकाच्या यथाशक्तीप्रमाणे जे जयंती कशा पद्धतीने साजरी करण्याचा प्रयत्न करतात जे प्रत्येकजण करत राहतो. आणि आम्ही असा प्रकारे विचार केला की जयंतीमध्ये आम्ही मिरवणुकी कर-, काढत असतो, मिरवणुकीमध्ये फटाके फोडतो, डीजे वापरतो, नाच गाणं सगळं करतो. पण आज आम्ही छोटासा उपक्रम वेगळा केला की आज आपण आंबेडकर जयंती निमित्त आपण रुग्णालयात जाऊन जे गोरगरीब जे काय आहेत ते आमच्यातलेच आहेत, ते आमचेच आमच्या बहिणी आहेत, आमचेच काही काही भाऊ आहेत, त्या लोकांना छोटीशी भेट म्हणून एक फळाचा आम्ही वाटप केला. आणि हा खरोखरच ह्या ठिकाणी प्रसूतीमध्ये आल्यानंतर आम्हाला जी छोटी छोटी जी छोटी छोटी म्हणतात ना लहान लहान मुलं जी एक एक दोन दोन दिवसाची दिसली, अक्षरशः त्यांना असं बघून वाटलं की आज आम्ही अक्षरशः डॉक्टर आंबेडकरांची सगळ्यात मोठी जयंती महाराष्ट्रामध्ये आम्ही आम्हीच केली असेल असं हे मला वाटायला लागलं आज.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.